नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणूक पार पडली आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंडे घराण्याची कन्या पंकजा मुंडे यांना हार पत्करावी लागली आणि बजरंग सोनवणे हे सरळ लोकसभेमध्ये गेले. या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टर हा फार महत्वाचा होता आणि त्या फॅक्टरमुळेच बजरंग सोनवणे निवडून आले असं दस्तूरखुद सोनवणे यांनी पण सांगितलं आणि सर्वश्रुत आहे. आता या गोष्टीला लोकसभेच्या निवडणुकीनंतर या गोष्टीला म्हणजे मराठा आरक्षण आणि त्याच्यानंतर होता होणारा मताचा मताचा प्रभाव या गोष्टीला कमी करण्यासाठी मग ओबीसी मोर्चा वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्या गोष्टीचा परिणाम मात्र नक्की विधानसभेच्या निवडणुकीत होईल असं जाणकार बोलतात. म्हणजे सरळ सरळ मतदान हे दोन ठिकाणी डिवाइड केलं गेलं, मराठा वर्सेस अदर्स किंवा मराठा वर्सेस ओबीसी. तर या सगळ्या गोष्टीचा परिणाम बीड जिल्ह्याच्या विधानसभा निवडणुकीत म्हणजे सहाची सहा विधानसभा मतदारसंघामध्ये कसा होणार आहे या गोष्टीबद्दलचा आढावा आपण सरळ मतदाराशी बोलूनच घेणार आहोत. त्याच्यामुळे आमची टीम आणि आम्ही मात्र काही दिवसानंतर जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात जाणार आहोत विधानसभेच्या आणि तेथील लोकांचा कौल आम्ही आपल्या समोर मांडणार आहोत. त्यापूर्वी जर बीड जिल्ह्यातील सहाचे सहा मतदारसंघ म्हणजे विधानसभेचे याचा जर अभ्यास केला तर बीड विधानसभा मतदारसंघामध्ये प्राबल्य संदीप क्षीरसागर यांचं आहे आणि संदीप क्षीरसागर यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांना मोठा मताचा गट्टा मिळवून दिला. त्या मानाने योगेश क्षीरसागर हे पंकजा मुंडे यांना मतदान मिळवून देण्यामध्ये कमी पडले. आता हे सगळं क्षीरसागर घराण्यातील दोन नेत्याबद्दल बोलत असताना जयदत्त क्षीरसागर यांची भूमिका मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थोडंसं जपून चला अशीच राहिली. शेवटच्या दोन दिवसामध्ये जयदत्त क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांनी बजरंग सोनवणे यांचं काम करावं असं अण्णांनी सांगितलं, हा निरोप दिला आणि त्याच्यानंतर या गोष्टी झाल्या. आता विषय हा येतो, हे झालं क्षीरसागर घराण्यातले तीन जण. त्याचबरोबर अनील जगताप जे की शिवसेनेचे आहेत, उद्धव ठाकरेच्या सेनेमध्ये होते, त्याच्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे बरोबर येणं पसंत केलं आणि एकनाथ शिंदेनी अनिल दादांना शब्द दिला आहे की त्यांनाच आमदारकी मिळेल असं त्यांच्या कार्यकर्त्यातून बोललं जातं. त्याचबरोबर आणखीन एक नाव आहे ज्योती मेटे. ज्योती मेटे म्हणजे विनायक मेटे, मराठा समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत झटत राहिलेला नेता. अशी जी भाव अशी जी भावना आणि अशी जी इमेज विनायक मेटे यांची आहे, विनायक मेटेंच्या पत्नी ज्योती मेटे या पण निवडणुकीत उभारणार आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी तयारी पण सुरू केलेली आहे.
तसेच शफीक भाऊ शफीक भाऊ यांना मानणारा वर्ग, त्यांचा स्वभाव, या सगळ्या गोष्टीमुळे शफीक भाऊ पण एम I am मधून आपला स्वतःचा उमेदवारी दाखल अर्ज दाखल करणार आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी पण तयारी चालू केली. आणि आणखीन एक नाव समोर येतंय, तय्यब बागवान. जर समजा मराठा वर्सेस ओबीसी हे सगळं जर होत असेल आणि बीडमधून जर जागा निवडून आणायची असेल तर ओबीसीचा उमेदवार म्हणून तय्यब बागवान यांच्याकडे बघितलं जातंय. त्याचबरोबर राजेंद्र मस्के यांची पण इच्छा आहे की त्यांना उमेदवारी मिळावी. आता या सगळ्या गोष्टीचं जर छोटेखानी समीकरण काढायचं म्हणलं तर या निवडणुकीमध्ये विकास कामापेक्षा जातीवाद म्हणजे मराठा वर्सेस ओबीसी हाच फॅक्टर या पण निवडणुकीमध्ये पुढे येणार आहे असं दिसतंय. मग जर हा फॅक्टर पुढे येतोय तर मग संदीप क्षीरसागर ज्यांनी की बजरंग सोनवण्यासाठी इतकं काम केलं त्यांच्या पारड्यामध्ये मराठा समाजाचं मतदान पडेल का, किंवा मग अनिल दादा जे की मनोज जरांगेच्या जवळचे आहेत, मनोज जरांगे च्या प्रत्येक वेळेस तब्येतीची विचारपूस करण्यासाठी किंवा बाकीच्या सगळ्या त्यांच्या मोर्चामध्ये अनील जगताप यांनी चांगली मदत केलेली आहे, तर मग अशा वेळेस अनील जगताप यांच्या पदरात मनोज जरांगे किंवा मराठा समाजाचं मतदान पडेल का? हे सगळं होत असताना ज्योती मेटे ज्या की विनायक मेटे यांच्या पत्नी आणि मनोज जरांगे त्यांना खूप मानतात, तर मग नेमकं मराठा समाजाचं मतदान मनोज जरांगे यांच्या पारड्यात देण्यासाठी सांगतील का? समीकरण फार अवघड आहे आणि समीकरण क्लिष्ट आहे. प्रत्येक उमेदवाराला मात्र या गोष्टीची गरज आहे की मराठा मतदान हे त्यांच्या पारड्यात पडावं. जर मराठा मतदान पारड्यात पडावं म्हणलं तर ओबीसी मतदान आपल्यापासून दूर तर जाणार नाही ना, हा पण विचार प्रत्येक उमेदवार करतोय आणि हा विचार समोर ठेवूनच तय्यब बागवान यांचं नाव पुढे येतंय. शफीक यांची स्वतःची एक वोट बँक आहे, त्या वोट बँकेचा फायदा शफीक यांना होणारच आहे, पण त्याच्याबरोबर इतर वोट इतर मतदान शफीक मिळवण्यात किती यशस्वी राहतील या सगळ्या गोष्टी बीड विधानसभेसाठी पाहणं उत्सुकतेचं राहील. हे सगळं होत असताना म्हणजे बीड विधानसभेमध्ये जवळपास डझनभर उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. हे सगळं होत असताना जर गेवराईचा विचार केला तर गेवराईमध्ये बदामराव पंडित आहेत, लक्ष्मण पवार आहेत, त्याच्याच बरोबर विजय पंडित आहेत आणि हे तिघजणही मातब्बर उमेदवार आहेत. पण मागच्या वेळेसचं समीकरण यावेळेस राहिलेलं नाहीये. यावेळेसच्या समीकरणानुसार लक्ष्मण पवार हे भाजपमधून आहेत, तर विजय पंडित हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधून राष्ट्रवादीमधून आहेत, तर बदामराव पंडित उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमधून आहेत. मग नेमकं समीकरण कसं होतंय, त्याच्याबरोबर जरांगे पाटील हे स्वतः एखादा त्यांचा उमेदवार उभा करतात का, किंवा यापैकी तिन्ही जणांपैकी कोणाला तरी सपोर्ट करतात, कारण तिन्हीही मराठा नेते आहेत. मग हे सगळं तिन्ही मराठा समीकरण पाहून एखादा ओबीसीचा उमेदवार पण गेवराईमधून उभा केला जातो का हे पण बघणं जरुरी आहे. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांची नेमकी भूमिका काय राहणार आहे गेवराई मतदारसंघासाठी, तर नक्कीच आणि बीड जिल्ह्यातील सर्व मतदारसंघासाठी विधानसभेच्या प्रकाश आंबेडकर यांची काय भूमिका राहणार आहे हे पण महत्वाचं आहे. जरांगे पाटलांनी सांगितलेले अपक्ष उमेदवार देऊ, मग ते स्वतः अपक्ष उमेदवार देतात की यांच्यापैकी कोणाला तरी साथ देतात, मदत करतात, सपोर्ट करतात, हे पाहणं पण जरुरी राहणार आहे. त्याचबरोबर माजलगावमध्ये आपण पाहतोय प्रकाश साळुंके यांनी स्वतः सक्रिय राजकारणातून माघार घेतली आहे. त्यांच्या जागी त्यांच्याच घरातील त्यांचे पुतणे यांना ते लोक विधानसभेसाठी पुढे करतायत आणि त्यांच्याच स्पर्धेला आहेत रमेश आडसकर. अडचण अशी आहे की दोघंही सध्या महायुतीच्या घटकाचेच उमेदवार आहेत, त्याच्यामुळे नेमकी उमेदवारी कोणाला मिळते. प्रकाश साळुंके यांचं लोकसभेत पंकजा मुंडेसाठीचं जे कार्य आणि त्यांच्या जे गावातल्या भेटी वगैरे त्यांना होणारा विरोध किंवा या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत मराठा समाजाकडनं. याच्या उलट रमेश आडसकर यांनी केलेली मेहनत पण या सगळ्या गोष्टीचा विचार करून नेमकं उमेदवारी कोणाला दिली जाते आणि या उमेदवारी बरोबरच माजलगावमधून डॉक्टर अशोक थोरात जे की सिव्हिल सर्जन होते बीडला, डॉक्टर अशोक थोरात हे पण निवडणूक रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. मग अशोक थोरात जर निवडणुकीत उतरले तर मग नेमकं त्या वेळेस मतदारसंघाचं समीकरण काय राहील हे पण बघणं जरुरी आहे. त्याच्याच बरोबर नितीन नाईक नवरे हे पण निवडणूक मध्ये उतरण्यासाठी उत्सुक आहेत. आणि आणखीन एक आवाज माजलगावमधून होतोय की ओबीसी समाजाचा जर उमेदवार माजलगावमधून दिला तर तो उमेदवार मात्र नक्कीच निवडून येईल, अशा प्रकारचं अशा प्रकारचा आवाज माजलगावमधून होतोय. आता जर साळुंके पाहिले किंवा आडसकर पाहिले किंवा डॉक्टर थोरात पाहिले तर हे मराठा समाजाचे उमेदवार आहेत. मग याच्या तोडीला एखादा ओबीसी समाजाचा उमेदवार दिला तर अशा टाईपचं राजकीय गणित पण तिथं मांडलं जाऊ शकतं. आणि परत एकदा जरांगे फॅक्टर आणि डॉक्टर प्रकाश आंबेडकर आणि ओबीसीचा मोर्चा आणि ओबीसीचं नेतृत्व यांचा त्या मतदारसंघावर काय परिणाम होतो हे बघणं उत्सुकतेचं राहील. त्याचबरोबर आता केजमध्ये केजमध्ये मात्र प्रस्थापित सध्याच्या आमदार या नमिता मुंदडा आहेत. पृथ्वीराज साठेच्या विरोधात त्या मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उभारल्या आणि चांगल्या मतांनी त्या निवडून आल्या. त्यावेळेस संगीता ठोंबरेला डावललं गेलं होतं. आता विषय असा येतो की आता परत संगीत ठो संगीता ठोंबरे यांना उमेदवारी दिली जाईल का, नमिता मुंडा मुंदडांना डावललं जाईल का? जर समजा नमिता मुंदडांना डावललं गेलं तर मग नेमकी त्यांची काय भूमिका राहील, संगीता ठोंबरे यांना टाळलं गेलं तर नेमकी त्यांची काय भूमिका राहील, हा उत्सुकतेचा भाग आहे. कारण असं पण ऐकलं जातं की संगीता ठोंबरे या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या मुख्य नेत्याला जाऊन भेटलेल्या आहेत आणि त्यांचं शरद पवार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश पण होऊ शकतो असं बोललं जातं. समजा जर हे नसन व्हायचं, संगीता ठोंबरे यांना जर नाराज नसन करायचं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना केज मतदारसंघातून मिळालेले कमी मतं बजरंग सोनवण्याच्या तुलनेमध्ये, तर या गोष्टीचा जर विचार केला, नमिता मुंदडाचं जर तिकीट कापलं गेलं तर मग नेमकं नमिता मुंदडा काय भूमिका घेतील की त्या पण पक्ष बदलतील, अशा अशा प्रकारचं बोललं जात आहे. त्याच्याच बरोबर पृथ्वीराज साठे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, पण यावेळेस तिथं काही वेगळा बदल होतोय का, साठेच्या जागेवर आणखीन कोणीतरी नवीन दिलं जातंय का, आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम केज मतदारसंघामध्ये नेमका कसा होतो. त्याच्याबरोबर आणखीन एक आवाज केज मतदारसंघामध्ये उठवला जातोय, आवाज येतोय, तो म्हणजे बौद्ध समाजाचा उमेदवार जर केज मतदारसंघामध्ये दिला तर मात्र केज मतदारसंघात समीकरण बदललेलं असेल. हे सगळं होताना परत एकदा जरांगे फॅक्टर आणि ओबीसी फॅक्टर या गोष्टीचा परिणाम केज मतदारसंघात कसा होतो हे बघणं जरुरी. हे सगळं बघण्यासाठी, या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही मतदारसंघातल्या जास्तीत जास्त गावांना भेटणार आहोत आणि तिथल्या मतदारांचे मतं, त्यांचा कौल आम्ही आपल्या समोर मांडणार आहोत. त्याच्यानंतर येतं आष्टी. आष्टीमध्ये सध्याचे आमदार आजबे, बाळासाहेब आजबे हे आहेत आणि आजबेंच्या विरोधात आष्टीमध्ये जर आजबे आणि आणखीन जर कम्पेअर करायचं म्हणलं तर सूरेश धस यांचा विचार होतो. परवाच्या इलेक्शनमध्ये मात्र हे सगळेजण एकत्र होते पण लोकसभेमध्ये, पण आता विधानसभेसाठी मात्र नेमकं काय होतंय, आजबेंना जर तिकीट दिलं तर धस नाराज होतील आणि धसांना तिकीट दिलं तर आजबे नाराज होतील. हे गणित असताना पण त्याच्याच बरोबर भीमराव धोंडे नेमकं काय भूमिका घेत आहेत, ते कोणाच्या बाजूने राहणार आहेत, नेमकं त्यांचं मधून गणित काय असणार आहे, आणि जर समजा आजबे किंवा धस या दोन्हीपैकी कोणाला जरी डावललं गेलं तर हे अपक्ष म्हणून किंवा पक्ष बदलण्याच्या तर तयारीत नाहीत ना, कारण धसचे कार्यकर्ते कार्यकर्ते मात्र एवढं म्हणतायत की धस साहेबाला जर तिकीट नाही मिळालं तर आम्ही अपक्ष म्हणून उभारू. हे सगळं समीकरण आष्टीचं आहे. आणि त्याच्याच बरोबर परळीचा जर विचार केला तर परळीला मागच्या वेळेस बहीण भावामध्ये फाईट होती, धनंजय मुंडे चांगल्या फरकाने निवडून आले होते, पण यावेळेस परळीचं गणित वेगळं आहे. परळीच्या समीकरणामध्ये बहीण भाऊ एकत्र झालेले असल्यामुळं त्यांची ताकद वाढलेली आहे. त्यांची ताकद वाढलेली असताना पण धनंजय मुंडे यांच्यासाठी शह देणारा एक खंबीर कार्यकर्ता म्हणून बबन गीते यांच्याकडे पाहिलं जात होतं. शरद पवारची ती फार मोठी चाल होती आणि शरद पवार त्याच्यात यशस्वी झाले असते असं पण बोललं जात असताना बबन गीते खुनाच्या आरोपामध्ये <clears throat> पोलिसाच्या ताब्यात आहेत. त्याच्यामुळे बबन गीते निवडणूक लढवणार का, लढवली तर ते धनंजय मुंडेला किती भारी पडतील, बबन बबन गीते जेलमधून पण निवडणूक लढू शकतात असं राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांचं बोलणं आहे. हे होतंय की मग शरद पवार बबन गीतेच्या जागेवर आणखीन कोणाला बदली उमेदवार म्हणून देतात आणि नेमकी ती फाईट कशी होते हे बघणं जरुरी. पण परळी मतदारसंघामध्ये मात्र पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एक झाल्यामुळं या एक गट्टा मताचा परिणाम किंवा फायदा धनंजय मुंडेला होणार असं आज तरी दिसतंय. हे सगळं असताना रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड हे पण परळी मतदारसंघातून विधानसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत आणि तसं त्यांनी त्यांचं काम पण चालू केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी चालत असताना एक गोष्ट दबक्या आवाजात बोलली जाते, शक्यता किती आहे हे काळच दाखवणार आहे की प्रीतम मुंडे या नाराज आहेत आणि त्याच्यामुळे शरद पवार हे प्रीतम मुंडेला स्वतःकडे घेऊन धनंजय मुंडेच्या विरोधात उभा करू शकतात. असं जर काही समीकरण होत असेल तर मात्र थोडंसं विचार करण्यासारखी गरज आहे. मित्रांनो, हा छोटासा आढावा आपण मतदारसंघातला घेतला विधानसभेच्या, पण या निवडणुकीत पण जरांगे फॅक्टर महत्वाचा राहणार आहे. मग जरांगे हे स्वतःचे उमेदवार देतात अपक्ष म्हणून किंवा ते इतर उमेदवाराला सहकार्य करतात, ही गोष्ट एक तर महत्वाची राहणार आहे. त्याच्याच बरोबर ओबीसी एक गट्टा येत आहे, ओबीसीचा पण मतदानाचा गट्टा एकत्र येत आहे आणि त्या गोष्टीचा पण नक्कीच या निवडणुकीवर परिणाम होणार आहे. पण एवढं खरंय, विकास या सगळ्या गोष्टी, तिथले काही प्रश्न, प्रलंबित प्रश्न, झालेले कामं या सगळ्या गोष्टीपेक्षा जातीय समीकरण हेच महत्वाचं राहणार एवढं दिसतंय. हे सगळं होत असताना मागच्या काही दिवसापूर्वी युती सरकारने लाडकी बहीण आणि लाडकी भाऊ योजना जी जाहीर केलेली आहे त्या योजनेमुळे महिला किती सुखी झालेल्या आहेत, किती समाधानी झालेल्या आहेत आणि त्यांचं मतदान हे एक गट्टा महायुतीच्या उमेदवारांना मिळतं का हे पण बघणं जरुरी आहे. आणि याच्याच बरोबर आणखीन एक दुसरी बाजू आहे, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर सहानुभूती लोकसभेत पण होती आणि आज पण आहे. तर या सहानुभूतीचा फायदा नेमका शरद पवारला आणि उद्धव ठाकरेला किती होतो हे पण बघणं जरुरी आहे. त्याच्याच बरोबर राज ठाकरे यांची भूमिका, राज ठाकरे स्वतःचे उमेदवार उभा करत आहेत. राज ठाकरे बीड जिल्ह्यामध्ये किती उमेदवार देतात, नेमकं राज ठाकरेच्या उमेदवारांचा कोणाला फायदा होणार आहे, नेमकं परवा दिवशी दोन दिवसापूर्वी जे सुपारी फेको झालं राज ठाकरे यांच्या ताफ्यावर, नेमकं त्याचा अर्थ काय, आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे शिवसैनिक हे मात्र मराठा आंदोलनाला, मराठा मागण्यांना विरोध चालणार नाही अशी भूमिका घेत आहेत. म्हणजे मराठ्याचं मतदान खेचून घेण्यासाठी त्यांचा पण प्रयत्न आहे. या विधानसभेच्या निवडणुकीत एक मात्र आहे, जरांगे जरांगे जरांगे, मनोज जरांगे पाटील यांचा या निवडणुकीमध्ये चांगला प्रभाव राहणार आहे. या हा प्रभाव मोडून काढण्यासाठी ओबीसीचे नेते, ओबीसीची संघटना, ओबीसीचा मोर्चा हे पण होतंय. म्हणजे सरळ सरळ दोन जाती एकमेकापासून विभागल्या जात आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा घेण्यासाठी प्रत्येक उमेदवार मेहनत करत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. पुढच्या व्हिडिओपासून आपण मतदारसंघातील लोकांचे मतं आपल्या समोर घेऊन येऊ. धन्यवाद.